अमरावतीवरून दर्यापूरच्या दिशेने जात असताना शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांच्या वाहनावरही बेछूट गोळीबारही करण्यात आला ची घटना, धक्कादायक घटना मध्यरात्रीच्या सुमारासही उघडकीस आली. या घटनेने संपूर्ण राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडालेली आहे. शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांनी शिंदे गटातीलच जिल्हाप्रमुख अरुण पडोळे यांच्यावरही गंभीर आरोप केलेला आहे आणि या प्रकरणी गोपाल अरबट यांनी थेट वलगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केलेली आहे. वलगाव पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे. या कारमध्ये जो बेछूट गोळीबार करण्यात आला होता, या इनोव्हा कारची सुद्धा फॉरेन्सिक टीमने चौकशी केलेली आहे आणि या घटनेचा पुढील तपास सध्या वलगाव पोलीस करीत आहे.
काय नेमका गोळीबार प्रकार होता, तपास कुठपर्यंत आला?
अ, वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, गोपाल श्रीधरराव अरबट हे राहणारे दर्यापूरचे आहेत, शिवसेना जिल्हाध्यक्ष आहेत. तर त्यांच्या गाडीवर अ, रात्री अज्ञात इसमांनी फायरिंग केली अशी एक इन्फॉर्मेशन त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्याच्यावरून आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि अ, ह्या घटनेचा संपूर्ण तपास अमरावती शहर पोलीसचे सर्व ब्रँचेस आणि वलगाव पोलीस स्टेशन सध्या करत आहे.
दादा माहिती.
तर ह्यामध्ये त्यांनी काही माहिती दिलेली आहे, त्यांच्या अंतर्गत वादावरून हा अ, प्रकार झाला असावा असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये सखोल तपास सध्या पोलीस करत आहे.
सर, कोणाची कोण संशयित त्यांना?
त्यांचे जे पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचा वैयक्तिक काही वाद आहे असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. तर त्यानुसार आता तपास पोलीस करत आहेत.